मोमीम लतीफ मुसलमान, कबीर मोमीम लतीफ मुसलमान,
कबीर मोमीन लतीफ मुसलमान, हे कबीर मोमीन लतीफ मुसलमान, कबीर मोमीन लतीफ मुसलमान, कबीर मोमीन लतीफ मुसलमान.
हो. सेना विधान विष्णुदास, सेना विधान विष्णुदास,
सेना विधान विष्णुदास, सेना विधान विष्णुदास,
सेना विधान विष्णुदास, सेना विधान विष्णुदास. टाळ टाळ.
विष्णुदास, सेना विधान.
कर्म धर्म त्यांचा, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण,
सर्व धर्म त्यांचा झाला नारायण, सर्व धर्म त्यांचा झाला नारायण, सर्व धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण.
वा वा. कबीर मुमीम लतीफ मुसलमान. कॅसेट बदलू का बाबा? कॅसेट बदलू का जराशी? हो, <laughs> हे जड जाऊ राहील. हो. कबीर मुमीम लतीफ मुसलमान, सेना नावी जान विष्णुदास, सेना नावी दास विष्णुदास. अनेक प्रमाण आहे. कान्होपात्रा कोदू पिंजारी तो दादू, भजनी अभेद हरीच्या पायी, नामयाची जनी कोण तिचा भाव. नामयाची जनी आहे पण तिचा भाव, तिची भक्ती ऐका, संतांचं चरित्र ऐका. नामयाची जनी कोण तिचा भाव, आणि जेवी पंढरी राव तिच्या सवी. हो, हा तिचा भाव आहे. प्रत्येक समाजामध्ये आणि प्रत्येक संतांचे काम. माझ्या जनाबाईचं काम कोणतं केलं आहे का? झाड लोट करी जनी, झाड लोट करी जनी,
झाड लोट करी जनी, झाड लोट
केर भरी चक्रपाणी. माझ्या जनाबाईला झाडलोट करावं, झाडून काढायचं. ज्या दिवशी झाडून काढलं त्या दिवशी माझ्या जगाच्या मालकानं, अरे माझ्या जनाबाईच्या मागे भरपूर काम आहे. आवाज वाढव दादा. माझ्या जनाबाईच्या माग भरपूर काम आहे. भक्ती करते तेवढी, काम करते तेवढं, मग मी का माझ्या जनाबाईचं काम करू नये का? जगाच्या मालकानं, अरे ज्या जनाबाईनं केर झाडून जमा केलं ते केर माझ्या जगाच्या मालकानं टोपलीमध्ये भरावं, डोक्यावरती घ्यावं आणि उखरड्यावरती टाकून आणावं. ही भक्ती माझ्या जनाबाईची. केर भरी चक्रपाणी झाड लोट करी जाणी, झाड लोट करी जाणी,
झाड लोट करी जाणे, झाड लोट करी जाणे.
ऐसा भक्तीसी भुलला, ऐसा भक्तीसी भुलला,
ऐसा भक्तीसी भुलला, ऐसा भक्तीसी भुलला.
ऐका, हळूहळू हळूहळू, टाळ हळू. किती भुललाय माझा जगाचा मालक. आवाज मोकळा. किती भुललाय जगाचा मालक. ऐसा भक्तीसी भुलला, नीच कामे करू लागला. जनाबाईच्या डोक्यातल्या जुवा मारल्या, जनाबाईच्या डोक्यातल्या जुवा मारल्या, माझ्या सखुबाईचा संसार केला.
तुलसीच्या वने जना उकलत वेणे, तुलसीच्या वने जना उकलत वेणे.
वा वा. नीच काम करू लागला, नीच काम करू लागला. सखुबाईचा संसार केला. किती गोळ आहे. सखुबाई गेली पंढरीला, तिच्या संगे हा हरी नटला. झाला सासुरवासी धुणे भांडे घासे, झाला सासुरवासी धुणे भांडे घासे, सोसिले जगाचे गा. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच.
नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच.
सखूबाईचा संसार माझ्या जगाच्या मालकाने केला. सखूबाई पंढरपूरला गेली, त्यावेळेला विटीवरचा परमात्मा घरी आला. 1.25 महिन्याचा गर्भ माझ्या सखूबाईच्या पोटामध्ये ठेवून गेला आणि त्या मूर्तीला हातावरती घेतलं, पांडुरंगाकडे पाहून रडायला लागली. अरे, ज्या मालकासोबत लग्न केलं त्या मालकाचा आणि माझा संबंध नाही. हा गर्भ कोणाचा? हा गर्भ कोणाचा? ती पांडुरंगाची मूर्ती, पाषाणाची मूर्ती थरथर थरथर कापायला लागली. सखूबाई, अगं तुझी भक्ती पाहून मला असं वाटलं तुझं नवीन लग्न झालं, तुझा घटस्फोट ना व्हावा म्हणून तुझ्या जागेवर ते मी संसार केला आणि 1.25 महिन्याचा गर्भ तुझ्या पोटात ठेवला. महाराज, याला भक्ती म्हणतात, याला संतांचा समागम म्हणतात. अनेक संतांचे काम माझ्या जगाच्या मालकाने केले म्हणून म्हणावं लागलं, हे भक्त समागमे सर्व भावे हरी, भक्त समागमे सर्व भावे हरी.
भक्त समागमे सर्व भावे हरी, भक्त समागमे सर्व भावे हरी.
हो, न सांगता करी सर्व काम, न सांगता करी सर्व काम.
सांगता करी सर्व काम, न सांगता करी सर्व काम.
साठविला राहे हृदय संपुष्टी, साठविला राहे हृदय संपुष्टी.
साठविला राहे हृदय संपुष्टी, साठविला राहे हृदय संपुष्टी.
हो, भक्त समागमे सर्व भावे हरी. सर्व भावानं त्या भक्ताचा संसार माझा जगाचा मालक करतो. न सांगता करी सर्व काम. कोणाकोणाचे काम केले? उच्च नीच काही नेने भगवंत, तिष्ठ भाव भक्ती देखोनिया, दासी पुत्र कन्या. बोला, बोला, बोला. आजी म्हणेन, तुले कशाले आणेल आहे भाऊ? तूच सांग. ऐक. दासी पुत्र कन्या विदुराच्या बक्षी, प्रल्हादासी रक्षी दैत्या घरी. अनेक संतांचे काम. चोखोबाची बहीण झाला शारंगधर, वहिनी उघडा दार हाका मारी. ओ बाबा, <clears throat> ठीक आहे, आतापर्यंत आम्हाला पटलंय, अनेक भक्तांचे काम जगाचा मालक करतोय, त्यांचा संसार, त्यांचे सर्व काम आपल्या माथ्यावरती घेतो. पण त्या भक्तांची इच्छा जर झाली, कारण देव आणि भक्ताचा अतूट प्रेमाचा संबंध आहे. ऐका, जहर पिलाने वाली पुतना, मुद्दा महत्वाचा आहे, वाक्य महत्वाचं आहे. जहर पिलाने वाली पुतना, गाली देने वाला शिशुपाल. जहर पिलाने वाली पुतना, गाली देने वाला शिशुपाल, अगर दोनों को मेरा परमात्मा मोक्ष सायुज्य दे सकता है तो भजन करने वाले को क्यों नहीं? म्हणून त्या परमात्मा ज्या वेळेला आपल्या त्या भक्ताची इच्छा, जो भक्त ज्या वेळेला इच्छा करेल तसा जगाचा मालक होतो. होय भक्ती केला तैसा, पूर्वी धरावी ती इच्छा. पण आम्ही काय करायला पाहिजे? लुटो मजा हरिनाम की, ऐसी वक्त फिर ना आएगी, एक दिन ये माल मत्ता सब मिट्टी में मिल जाएगी. आहे का? त्या परमात्म्याचं नाम लुटावं, मग जैसा केला तैसा होय. महाराज.